नमस्कार, Tasty Tales with Vrushali मध्ये आपले स्वागत. आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीनं अंडा करी बनवणार आहोत. याची चव इतकी जबरदस्त आहे ना, इतकी मस्त असतेच की खाणारे अगदी बोटं चाटून पुसून खातील, डिशसुद्धा खातील आणि कढईसुद्धा चाटून पुसून खातील, इतकी याची चव छान लागते. चला आपण याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. आता मी इथे 4 अंडी उकडून घेतलेली आहे. एक वाटी सुकं खोबरं भाजून किसून घेतलेलं आहे. एक मीडियम साईजचा उभा चिरलेला कांदा आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. चटणी घेतलेली आहे. लसणाच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत. 2 ते 3 चमचे भाजलेले तीळ घेतलेले आहेत आणि मी इथे पाव चमचा चिकन मसाला वापरला आहे. हळद घेतलेली आहे पाव चमचा आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण वाटण तयार करणार आहोत. वाटण तयार करण्याआधी तुम्ही एकदा व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वाटण करूयात. वाटण करण्यासाठी मी आधी सुकं खोबरं आणि तीळ वाटून घेणार. आता सुकं खोबरं आणि तीळ हे कोरड्या वस्तू आहेत ना, म्हणून त्या आधी आपण वाटून घेणार आहोत. नंतर मग त्याच्यामध्ये काय होतं, आपण जेव्हा कांदा आणि टोमॅटो घालतो ना, मग त्याच्यामुळे ते व्यवस्थित वाटलं जात नाही. काही वेळेस खोबरं त्याचे दाणे राहू शकतात खोबऱ्याचे, म्हणून तीळ आणि खोबरं आधी वाटून घ्यायचं. आता कांदा इथे मी परतून घेतलाय थोड्याशा तेलामध्ये चांगला. आता त्याचे कांदा परतला त्यातच मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो थोडा परतला की लसणाच्या ज्या पाकळ्या घेतल्यात आपण 5-6 त्या आणि आल्याचा तुकडा त्यातच घालणार आहे. त्याला पण 1 मिनटं परतणार आणि थोडंसं ते गार झालं की भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहे. आता हे सगळं भांड्यात घालते मिक्सरच्या आणि त्याची कोथिंबीर पण मी त्यामध्ये घालून व्यवस्थित वाटण वाटून घेते. हे वाटण वाटून झालंय आता. आणि आता फोडणीसाठी बघूयात, आपण फोडणी करूयात. फोडणीसाठी मी तेल घातले, त्याच्यामध्ये आपण जे सगळं वाटण वाटलं होतं ते सगळं वाटण मी घालणार आहे. ते व्यवस्थित परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये आता हळद घालते. हळद परतून झाली की जो मी चिकन मसाला घेतलाय तो घालते. आता इथे तुमच्याकडे आता घरगुती तुमचा मसाला नसेल केलेला साठवणीचा, तर तुम्ही लाल तिखट वापरा आणि चिकन मसाला जो आपण वापरलाय त्याचं प्रमाण थोडंसं वाढवा, तो अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा घ्या.
आता इथं वाटण एकसारखं परतून घेतले. वाटण शिजण्यासाठी त्याच्यात मी थोडंसं पाणी घालते. वाटण चांगलं शिजून द्यायचं, त्याला छान असे बबल्स यायला पाहिजे. त्या बबल्सला व्यवस्थित कडेने तेल सुटायला पाहिजे. थोडंसं झाकण ठेवले. आता बघा किती छान त्याला तेल सुटले बबल्सला त्या व्यवस्थित. थोडंसं हलवायचं, थोडा वेळ अजून 1-2 मिनटं शिजू द्यायचं. आणि मग दुसरीकडे थोडंसं आपल्याला जशी पण रशाची कन्सिस्टन्सी हवी, म्हणजे पातळ रसा हवा आहे का घट्ट हवा आहे, त्याच्यासाठी आपण त्यात पाणी घालणार आहोत. ते पाणी आपण कोमट करून घालणार आहोत. मी दुसरीकडे पाणी कोमट करायला ठेवले. आता खूप छान तेल आपल्याला वाटणाला सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालूयात आपण, एकसारखं हलवून घेऊयात आणि जे कोमट पाणी आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपल्याला खूप पातळही रसा नको आहे आणि खूप घट्टही नको आहे, म्हणजे आमच्या भाषेत म्हणाल तर आपल्याला रबरबीत असा त्याचा रसा हवा आहे, त्याची कन्सिस्टन्सी हवी. त्याच्यामध्ये आता आपण पाणी घातलं की लगेच गॅस बंद नाही करायचा, ते शिजून द्यायचं व्यवस्थित, त्याला छान उकळी येऊन द्यायची, मसाला अगदी त्या एकजीव होऊन द्यायचा. मी ते सगळं कडेचं जे लागलं ना ते त्यात घालते व्यवस्थित छान, त्याला अगदी त्या रश्श्याला तर्री येऊन द्यायची तेलाची. आणि मग आपण ह्याच्यामध्ये अंडी घालणार आहोत. आता छान रस्सा शिजलाय, आपल्याला व्यवस्थित तेल सुटले. आपण यात सुकं खोबरं आणि तीळ वापरतो ना, त्याला पण अगदी छान तेल सुटतं आणि व्यवस्थित त्याला तर्री येते. आता मी यातलं दोन अंडी अख्खी घातली आणि 2 अंडी मात्र त्याचे काप केलेत मधोमध आणि ते घातले. तुम्हाला जसं हवं तशी घालू शकता तुम्ही, अख्खा अंडाही घालू शकता किंवा असे 2 भाग करूनही घालू शकता. ही छानपैकी आता भाजी शिजली आपली, 1-2 मिनटं अंडी घातली की मग थोडा 1-2 मिनटं शिजू द्यायचं आणि मग गॅस बंद करायचा. आता आपण भाजी सर्व करूयात. आता जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने अंड्याची भाजी बनवाल ना, तेव्हा मी गॅरंटी देऊन सांगते तुम्हाला, जेवणारा माणूस आहे ना नेहमी खातो त्याच्यापेक्षा 2 पोळ्या अगदीच नक्की खाणार, जास्त खाणार. छान असे भाजी आता आपली ही अंड्याची भाजी छान तयार झालेली आहे.